पाकविरोधातील मोहिमे सैन्यांचे मनोबल वाढवा पालकमंत्री नामदार नितेश राणे यांचे जनतेला आवाहन प्रशासनाच्या सूचनांचे नागरिकांनी पालन करावे देशाच्या तिन्ही सैन्य दलाबद्दल सिंधुदुर्गवासीय जनतेला अभिमान मोदी सरकारने अतिरेक्यांविरोधात मोहीम उघडली आपण सैन्य दलाचे मनोबल वाढवूया देशात जी युद्धजन्य स्थिती आहे त्याच्याशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार जशाच तसे उत्तर देत आहे देशाच्या सैन्य दलाबद्दल सिंधुदुर्गवासीय जनतेला अभिमान आहे केंद्र सरकारकडून ज्या सूचना आवाहने केली जात आहे त्याचे पालन आपण नागरिक म्हणून करायला हवे निष्पाप पर्यटकांना पेहलगाम मध्ये अतिरेक्याने मारल्यानंतर मोदी सरकारने या अतिरेक्यांविरोधात मोहीम उघडली आहे अशावेळी सर्वांनी सैन्यांचे मनोबल वाढविण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन पालकमंत्री तथा राज्याचे मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी केले कणकवली येथील प्रहार भवनमध्ये पत्रकार परिषदेत मंत्री नितेश राणे बोलत होते भारताचे नागरिक म्हणून आपण सोशल मीडिया तसेच अन्य माध्यमातून सैन्य दलाचे मनोबल वाढविणे गरजेचे आहे सोशल मीडियावरूनही सैन्याच्या कारवायाबाबत शंका उपस्थित न करता त्यांचे मनोबल कसे वाढेल असे काम करा कायद्याच्या चौकटीत राहून तिरंग्याची रॅली काढली जात असल्यास जिल्हा प्रशासन सहकार्य करेल नागरिकांनी रक्तदान शिबिर आयोजित करावीत भारतीय नौदलाकडून सागरी हद्दर आणि मच्छीमारांना ज्या सूचना दिल्या जातील त्या सर्व मच्छीमारांनी पाळाव्यात सोशल स्पद हालचाली दिसल्यास पोलिसांशी संपर्क साधावा अति उत्साहीपणा न करता प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहनही म्हासे आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी केले सिंधुदुर्ग के जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जिल्ह्याच्या जनतेशी बोलावे संवाद साधावा या दृष्टिकोनातून बोलवलेली आहे आज आपल्या देशामध्ये जी काही परिस्थिती आपण ऐकत आहोत वाचत आहोत त्या बाबतीमध्ये सर्वात प्रथम तर आपल्या सैन्याचा नवदल असेल किंवा सगळे सैन्याचा सिंधुदुर्गची जनता म्हणून आपण सगळेजण त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे त्यांच्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे की ज्या पद्धतीने आज आपल्या भारत देशाचा भारत देशाची मान आणि अभिमान राखण्याचं काम आपले तिन्ही सैन्याचे सैनिक आपल्या आपल्या ताकदीप्रमाणे जे करत आहेत त्या बाबतीमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझ्या जिल्ह्याच्या जनतेला आवाहन करेन की केंद्र सरकारकडून जे जे आव्हानं आपल्या सगळ्यांना केल्या जात आहेत ड्रिल असो किंवा अन्य जे आव्हान आहेत जे अधिकृत मार्गाने आपल्याकडे येत असतील सरकारच्या माध्यमातून जे काही येत असतील त्या प्रत्येक गोष्टीचं पालन हे नागरिक म्हणून आपण सगळ्या जणांनी करायला हवं हो। मध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासनाने आपल्याला मार्गदर्शन केलं काही नागरिक त्याच्यामध्ये सहभागी झाले त्याच पद्धतीने जे जे पण आदेश जे पण संदेश आपल्याला आपल्या केंद्र सरकारकडून येतील ते सगळे पाळण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे ते आपण प्रत्येकाने पाळावेत आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने आपला देश अतिरेक्यांच्या विरोधात जिहादांच्या विरोधात जो लढा देतो आहे ज्या अतिरेक्यांनी आपल्या निष्पाक आपल्या पर्यटनाच्या पर्यटन करण्यासाठी गेलेल्या नागरिकांना मारलं आणि ह्या अतिरेक्यांच्या विरोधात आपण वर्षान वर्ष पाकिस्तानला आपण आव्हान देतोय वारंवार सांगितलेलं आहे आपण की आपल्या देशामध्ये अतिरेक्यांना तुम्ही पोसू नका त्यांना दूध पाजू नका पण तरीही त्याच्यामध्ये काय फरक पडताना आपल्याला दिसला नव्हता पण आज नरेंद्र मोदीजींच्या सरकारने पद्धतीने या अतिरेक्यांच्या विरोधात एक मोहीम उघडलेली आएक आहे आपण सगळेजण वारंवार ऐकत ऐकतो आहे अधिकृत पद्धतीने सैन्याची ब्रीफिंग आपल्याला होते आहे आणि तिकडून मिळालेली जी काय माहिती अनुसार बहुतेक मोठ्या प्रमाणामध्ये अतिरेक्यांवर हल्ला करण्याचं काम आपल्या सैन्याकडून होत आहे या निमित्ताने नागरिक म्हणून आपण आपल्या सैन्याचं मनोबल कसं वाढवू शकतो त्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न आपण सगळ्यांनी करायला हवेत मग सोशल मीडिया असो किंवा जे जे माध्यम तुमच्या हातात असतील त्या सगळ्याच्या माध्यमातून आपण आपल्या सैन्याच्या बरोबर वाढवलं पाहिजे त्याला ताकद दिली पाहिजे कुठेही त्यांच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल अशी कुठलीही बाब आपल्या माध्यमातून होऊ नये ह्याची काळजी आपल्या आपण सगळे नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे मोठ्या प्रमाणामध्ये कोणी अगर रक्तदान शिबिरचं आयोजन केलं असेल तर त्याच्यामध्ये नागरिकांनी सहभाग घेतला पाहिजे उद्या देशामध्ये अगर कुठलीही परिस्थिती निर्माण झाली तर रक्तदान मध्ये सहभागी होऊन आपण ही त्याच्यामध्ये आपलं योगदान कसा देऊ शकतो या बाबतीमध्ये नागरिकांनी आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न केले पाहिजे कायद्याच्या चौकटीत राहून कोणा आणि नियमाचे पालन करून कोणाला अगर तिरंग्याचे काही रॅली काढायचे असतील तिरंग्याचे काही कार्यक्रम ठेवायचे असतील नियमात राहू तर जिल्हा प्रशासन म्हणून निश्चित तरी प्रोत्साहन दिलं जाईल आज आपल्या देशामध्ये एक भारतीय म्हणून आपल्याला अभिमान वाटण्यासारखं का कार्य आपलं सैन्य करताय म्हणून आपण सगळे सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने त्यांचं मनोधैर्य वाढवण्याचं काम पलीकडे जाऊन कृतीतून करावं असा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या जनतेला करीन मला विश्वास आहे सिंधुदुर्गची जनता आमच्या केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला त्याचबरोबर आमच्या जिल्हा प्रशासनाला नेहमी जशी सहकार्य करते तसंच ह्याही वेळी सहकार्य आपण सगळेजण कराल अशी अपेक्षा आणि विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करू किनारपट्टीवर किनारपट्टीच्या बाबतीमध्ये काही नोटिफिकेशन केंद्र सरकारकडून आलेले आहेत त्या बाबतीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी बैठका पण मंत्रालय स्तरावर मुंबई स्तरावर घेतलेल्या आहेत मत्स्य खात्याचा आणि बंदर खात्याचा मंत्री म्हणून मी आपल्या मच्छीमार बांधवांना पण आवाहन करीन की के केंद्र आणि राज्य सरकारकडून जी काही नियमावली आलेली आहे त्याची आपण तंतोतंत आपण सगळ्या जणांनी पालन करावं अति उत्साह दाखवू नये शेवटी आपल्या नेवीनी दलांनी काही नियम पाळून दिलेले आहेत या परिस्थितीमध्ये ते सगळे नियम पाळण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे मी जिल्हा माहिती कार्यालयाला पण माझ्याकडून मी कळवलेलं आहे की जे काही नोटिफिकेशन आलेले आहेत त्याची मच्छीमारांसंदर्भात त्याची जास्तीत जास्त, जास्त, जास्त माहिती आपल्या माध्यमातून म्हणजे आमच्या पत्रकार मित्रांच्या माध्यमातून मच्छीमारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही लोक करणार आहोत कोणाला कुठले हे प्रश्न असतील किंवा माहिती अपूर्वी मलाही संपर्क केला तर मीही देऊ शकतो आमचे काही आमचे मत्स्य खात्याचे सह आयुक्त आहेत आमचे कर्मचारी आहेत ते ही मच, मच्छीमार समाजाकडे आलेली माहिती पोहोचवण्याची जबाबदारी त्यांची असेल तेही आपलं काम चोख पद्धतीने करतील एवढी काळजी खात्याचा मंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने घेईन पण एकंदरीत ह्या पूर्ण परिस्थितीमध्ये जिल्ह्याच्या जनतेने सैन्याचं मनोबल वाढवणं आणि दुसरं सरकारने ज्या ज्या पद्धतीने आपल्याला काही निर्देश दिले असतील त्याचं पालन करावं समाजाच्या विविध घटकांना रक्तदान शिबिर असो किंवा अन्य काही गोष्टीच्या माध्यमातून मदतीची भूमिका आणि सकारात्मक पद्धतीने या सगळ्या दृष्टिकोनातून पाहणं पाहावं असं आवाहन या निमित्ताने मी करेल